नमस्कार मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं जे सिलेबस आहे ते सिलेबसनुसार बँकिंग आणि सहकार हे 30 मार्कासाठी असतं मित्रांनो. ठीक आहे, बँकिंग आणि सहकार हे 30 मार्कासाठी असतं. तर ते 30 मार्कासाठी जे लेक्चर आहे या लेक्चरमध्ये संपूर्ण, या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तुम्ही कोणत्या पण बँकेचं म्हणजे DCC bank कोणती पण असो, ती पुणे असो, सिंधुदुर्ग असो किंवा गोंदिया असो किंवा ठाणे असो, ठीक आहे, सेम सिलेबस आहे, सेम टॉपिक आहे. ठीक आहे, तर सगळ्या बँकेची तयारी करणाऱ्या, DCC बँकेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. ठीक आहे, तर आता ही PDF आहे, तर PDF लागत असेल तुम्हाला म्हणजे तर सगळ्या सब्जेक्ट्सची exam point of view PDF बनवलेली आहे. प्लस नंतर बोलूयाच PDFबद्दल, तुम्ही अगोदर लेक्चर बघून घ्या. ठीक आहे, तर याच्यामध्ये अनुक्रमणिकामध्ये आपण काय बघणार आहोत, बँकिंग व्यवसाय, बँकेची कार्य, ठीक आहे, बँकिंग कार्य, ठीक आहे, हे दोन वेळेस रिपीट झाले शायद, बिगर बँकिंग कार्य, बँकेचे प्रकार, दस्तऐवज पतपत्रे आणि बँकिंग सेवेतील नवीन प्रवाह, बँकेची व्यवस्था. त्याच्यामध्ये पण आपण हे सगळे टॉपिक आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर आता लेक्चरला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की हे फ्री ऑफ कॉस्ट देतो. जे मुलं PDF घेऊ शकत नाही, ठीक आहे, त्यांच्यासाठी खरा हा लेक्चर आहे. ठीक आहे, तर लाईक आणि सबस्क्राईब करा, हीच या व्हिडिओची किंमत राहील मित्रांनो. ठीक आहे, तर बँकेची व्याख्या, लोकांकडून ठेवी स्वीकारणे, या ठेवीमधून फायदेशीर व्याजदराने कर्ज देणे अथवा फायदेशीररित्या गुंतवणूक करणे. ठीक आहे, लोकांच्या मागणीनुसार ठेवी परत करणे, थोडक्यात पैशाचा व्यापार करणारी संस्था असे बँकेचे वर्णन करता येईल. ठीक आहे, आता बँकेची कार्यामध्ये बँकेचे प्रमुख कार्य, दुय्यम कार्य असे दोन प्रकारचे कार्य असतात. तर प्रमुख कार्यामध्ये कोणते कोणते कार्य असतात, ठेवी स्वीकारणे आणि कर्ज देणे. ठीक आहे, दुय्यम कार्य आणि बिगर बँकिंग कार्य यामध्ये बिगर बँकिंग कार्याचा समावेश होतो. ठीक आहे, तर आपण पहिलं बघूया प्रमुख कार्य, प्रमुख बँकिंग कार्य. तर याच्यामध्ये बँकिंग नियमन कायदा 1949 मधील बँकेच्या व्याख्यात बँकेचे जी कार्य नमूद केली आहे त्या कार्यांना बँकिंग कार्य असे म्हणतात. ठेवी स्वीकारणे, साधारण बँकेच्या चार प्रकारच्या ठेवी स्वीकारतात, कोणत्या कोणत्या त्या बघू. ठीक आहे, तर चालू खाते, करंट अकाउंट. तर खात्यातून दर दिवशी किती वेळा पैसे काढावेत, किती वेळा पैसे भरावेत यावर निर्बंध नसतात. कोणत्या अकाउंटमध्ये? करंट अकाउंटमध्ये. ठीक आहे. आणि या खात्यावर बँक व्याज देत नाहीत. ग्राहकांचे दस्तऐवज वटविणे आणि त्यांचे पैसे खात्यावर जमा करणे, अधिकार सवलत म्हणजे ओव्हरड्राफ्ट देणे, म्हणजे ओव्हरड्राफ्ट सुविधा चालू खात्यावरती असते. ठीक आहे. या प्रकारे बँका ग्राहकांच्या सोयीसुविधा पुरवितात. ठीक आहे. या खात्यातील ठेवी मध्यम आणि दीर्घ मुदतीच्या कर्ज देण्यासाठी वापरत नाहीत. ठीक आहे. आता बचत खाते, सेविंग अकाउंट, तर यांच्यावरती वन लायनर क्वेश्चन विचारतात मित्रांनो. ठीक आहे. तर या खात्यात किती वेळा पैसे भरावेत यावर मर्यादा नसली तरी किती वेळा पैसे काढावेत यावर मर्यादा मात्र असते. ठीक आहे. यावरती क्वेश्चन आलेले आहे आणि येऊ शकतात. साधारणतः या प्रकारच्या खात्यामधून आठवड्यातून जास्तीत जास्त 3 वेळा पैसे काढता येतात. तर सेविंग अकाउंटमधनं आठवड्यातून जास्तीत जास्त किती वेळा पैसे काढता येतात हे वन लायनर क्वेश्चन येऊ शकतो आणि आलेला आहे. PDCC बँकेची जी आत्ताची 22 ऑगस्टला झाली आहे ना, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे हा. ठीक आहे. या खात्यावर कमी दराने का होईना पण व्याज मिळते सेविंग अकाउंटवरती. ठीक आहे. चालू खात्यावरती मिळते का? <clears throat> बँकाही या प्रकारच्या खात्यातील व ठेवीतील रकमा फायदेशीररित्या गुंतवू शकतात. या खात्यावर ओव्हरड्राफ्ट सवलत मिळत नाही मित्रांनो. तर ओव्हरड्राफ्ट सवलत ही कोणत्या खात्यावर मिळते हा प्रश्न आलेला आहे. तर करंट अकाउंटवर ओव्हरड्राफ्ट मिळते. मुदत ठेवी. आता PDFबद्दल सांगायचं मित्रांनो थोडं. ठीक आहे. आपण लेक्चर बघू समोर. आता मित्रांनो ही PDF जी आहे याच्यामध्ये संपूर्ण जो सिलेबस आहे DCC बँकेचा तो सिलेबस याच्यामध्ये कव्हर केलेला आहे संपूर्ण. ठीक आहे. आता सिलेबस झालं, प्लस याच्यामध्ये इंटरव्ह्यू PDF पण आहे. ठीक आहे. इंटरव्ह्यूचे संपूर्ण क्वेश्चन कशा प्रकारे येतात ते संपूर्ण म्हणजे इंटरव्ह्यूची PDF पण आहे आणि याची किंमत आहे मित्रांनो 350 रुपये. ठीक आहे. आता दुसरे यूट्यूबर कितला देतात I don't idea. मुलं म्हणतात की 200-250ला देतात, पण त्यांच्यामध्ये इंटरव्ह्यूची PDF नसते आणि ते म्हणजे आपलं कसं आहे, आपली PDF कशी आहे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. मी स्वतः PDF काढलेली आहे आणि याच्यामध्ये आलेली आतापर्यंत जे PYQ आहे DCC बँकला ते समजा एक टॉपिक झालं की त्याच्यानंतर सगळे क्वेश्चन टाकलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. आणि ही PDF घेण्यासाठी तुम्ही 9322367144 या नंबरवरती PDF syllabus plus interview असं टाईप करून सेंड करा आणि स्क्रीनशॉट, पेमेंटचं स्क्रीनशॉट सेंड करा, जेणेकरून तुम्हाला PDF मिळून जाईल. ठीक आहे. तिसरा आहे मुदत ठेवी, फिक्स अकाउंट. ठीक आहे. या खात्यात काही विशिष्ट मुदतीकरता ठेवी ठेवता येतात आणि मुदत संपल्याशिवाय सहसा या ठेवी काढता येत नाही मित्रांनो. आणि या ठेवीवर इथे थोडं टायपिंग मिस्टेक झाले, तारणावर ठेवीदाराच कर्ज मिळू शकतो. ठीक आहे. आणि बँक या ठेवी दीर्घ मुदतीचे कर्ज देण्यासाठी व अधिक फायदेशीररित्या गुंतवणूक करू शकतात. अर्थातच या खात्याच्या तुलनेने ग्राहकास ही या खात्यावर अधिक व्याज मिळू शकते. ठीक आहे. पुनरावर्ती ठेवी, तर खातेदारास नियमित बचतीची सवय लागावी व त्याने दरमहा ठराविक म्हणजे मंथली काय समजा 1000 रुपये, 500 रुपये, 10,000 रुपये, 5,000 रुपये असं बँकमध्ये जमा करण्याची सवय, ठीक आहे, ठराविक रक्कम शिल्लक टाकावी, हा अशा प्रकारच्या खात्याचा उद्देश असतो. ठीक आहे. पुनरावर्ती ठेवी आणि या खात्यावर बचत खात्यापेक्षा अधिक व्याजदर व आणि व्याज मिळतात. ठीक आहे. व्याजदर प्लस व्याज अधिक मिळते कोणत्या खात्यापेक्षा? बचत खात्यापेक्षा. आणि यावरती PDCC bank Thane DCC बँकवरती question आलेला आहे. ठीक आहे. आता कर्ज देणे हा पण बँकेचं कार्य आहे. ठीक आहे. तर बँकाकडून दिल्या जाणाऱ्या कर्जाचे काही प्रमुख प्रकार पडतात मित्रांनो. पहिला आहे रोखपत. बँक आहे का विशिष्ट कालावधीसाठी एका विशिष्ट मर्यादेपर्यंत जे कर्ज खातेदारास मंजूर करते, हे कर्ज त्यास ताबडतोब दिलेलं जातात, त्याच्या नावावर ठेवीच्या स्वरूपात ठेवले जाते व खातेदारांनी प्रत्यक्षात काढलेली रक्कमच त्यास व्याज द्यावे लागते. कर्जाचा हा भारतातील सर्वाधिक लोकप्रिय प्रकार आहे. यावरती पण क्वेश्चन आलेला आहे. कर्जाचा भारतातील कोणता लोकप्रिय प्रकार आहे? तर रोखपत. ठीक आहे मित्रांनो. तर कुठे कुठे क्वेश्चन आलेले आहे, मी स्वतः मित्रांनो जितके पण DCC बँकेचे PYQ आहे ते संपूर्ण चाळणी केलेली आहे. मला क्वेश्चन संपूर्ण पाठ झालेले आहे, त्याच्यामुळे कुठे कुठे क्वेश्चन आलेले आहे मी तिथे सांगतो. ठीक आहे. कर्ज, आता सरकारी कर्ज रोखे, सोने, शेअर्स, स्थावर व जंगम मालमत्ता यांच्या कारणावर बँकेकडून अल्प व मध्यम मुदतीचे कर्ज दिले जाते.
आता आपण वरती बघितलं ओव्हरड्राफ्ट, तर वरती तुम्हाला मी सांगितलं आहे मित्रांनो की ओव्हरड्राफ्ट जे आहे हे कोणत्या अकाउंटवरती मिळते. ठीक आहे, तर सेविंग अकाउंट की करंट अकाउंटवरती मिळते, ॲन्सर करून सांगा. ठीक आहे, तर अधिकर्ष सवलत ओव्हरड्राफ्ट खातेदारास त्यांच्या चालू खात्यातील शिल्लक रकमेपेक्षा जास्त परंतु विशिष्ट मर्यादेपर्यंत रक्कम काढण्याची जी सवलत बँकेकडून दिली जाते तिला अधिकर्ष सवलत किंवा ओव्हरड्राफ्ट असे म्हणतात. I hope तुम्हाला समजलं असेल ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय. ठीक आहे, आता हुंड्या वटविणे, तर हुंड्या काय आहे बुवा ते बघूया. ठीक आहे, हुंड्या स्वीकारणे त्या वटविणे हा एक प्रकारे अल्पमुदतीचे कर्ज देण्याचाच प्रकार आहे. ठीक आहे, थोडक्यात इथे हुंड्या वटविणे म्हणजे एक प्रकारे हुंडीच्या तारणावर कर्ज देणेच होय. ठीक आहे, बँकही त्यांना पैशाची गरज भासल्यास त्यांच्या जवळच्या हुंड्या रिझर्व्ह बँकेकडे वटवून आपली गरज भागवतात. ठीक आहे, आता पतनिर्मिती. पतनिर्मिती बँका कशी करते बघूया. जे मित्रांनो आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो, ठीक आहे, आता एक व्यक्ती आहे त्यांनी बँकेकडे पैसे ठेवले इथे. ठीक आहे, आता बँकेकडे पैसे आले मित्रांनो, तर बँक काय करते, दुसऱ्यांना कर्ज देते आणि कर्जावर जो व्याज मिळतो त्यालाच आपण काय म्हणतात, पतनिर्मिती असे म्हणतात. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. बिगर बँकिंग कार्य, यामध्ये बँकाचे जी कार्य बँकिंग नियमन 1949मधील बँकेच्या व्याख्येत दिली आहेत ती कार्य बँकिंग कार्य होय आणि जी कार्य यामध्ये दिलेली नाही परंतु प्रत्यक्षात बँकेकडून पार पाडले जातात अशा कार्यांना बँकेची बिगर बँकिंग किंवा दुय्यम कार्य असे म्हणतात. ठीक आहे, खातेदाराचे हस्तक म्हणून कार्य. ठीक आहे, बँका आपल्या खातेदारांच्या वतीने शेअर्स खरेदी विक्री करणे, परगावी पैसे पाठविणे, विम्याचे हप्ते भरणे व वचनचिठ्ठ्याचे पैसे वसूल करणे, मालमत्ताची विश्वस्त म्हणून काम पाहणे, प्रत्यक्ष कराच्या रकमा भरणे इत्यादी कार्य पार पाडत असते. ठीक आहे, सामान्य व उपयुक्ततेची कार्य, तर ग्राहकांना मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवण्याची सुरक्षा कप्पे म्हणजे सेफ डिपॉझिट व्हॉल्ट सुविधा पुरविणे, प्रवासी चेक उपलब्ध करून देणे, खातेदारास हमीपत्र देऊन आंतरराष्ट्रीय व्यापारास मदत करणे, परकीय चलन व हुंडावळ उपलब्ध करून देणे, संयुक्त भांडवल प्रमंडळास भागभांडवल उभारण्यास मदत करणे किंवा भाग विमादार या नात्याने काम करणे. ठीक आहे, आता बँकेचे प्रकार बघूया. ठीक आहे, आता याच्यामध्ये मध्यवर्ती बँक कोणती आहे? जी भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे ती मध्यवर्ती बँक आहे, RBI. तर त्याची थोडी हिस्ट्री बघूया. ठीक आहे, तर 1934च्या ॲक्टने, कायद्याने 1 एप्रिल 1935 रोजी रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली आहे. ही डेट आणि हा कायदा खूप महत्त्वाचा आहे. दरवेळेस एक्झामला यावर प्रश्न येतं आणि मी हायलाईट केलेले हे विशेष करून लक्षात ठेवायचे. 1934च्या ॲक्टने केव्हा स्थापन झाली? 1 एप्रिल 1935 रोजी आणि 1 जानेवारी 1949 रोजी RBIचे राष्ट्रीयकरण केले गेले. केव्हा? 1 जानेवारी 1949. डेट लक्षात ठेवा. तर RBIचे कार्य बघूया आपण. ठीक आहे, तर सरकारची बँक म्हणून काम पाहणे, बँकांची बँक या नात्याने काम करणे, निरसन केंद्र म्हणून कार्य करणे, ठीक आहे, रुपयाचे आंतरराष्ट्रीय मूल्य कायम राखणे, हुंडाबळीचा दर स्थिर ठेवणे, देशातील बँकांच्या पतनिर्मितीवर नियंत्रण ठेवणे, ठीक आहे, देशातील कागदी चलनाची निर्मिती करणे, जसे की 10, 20, 50, 100, 200, 500 रुपये. ठीक आहे, आणि <clears throat> केंद्रीय अर्थ खात्याने काढलेली नाणी आणि 1 रुपयाच्या नोटा प्रत्यक्ष चलनात आणणे इत्यादी कामे RBI bank पार पाडते. ठीक आहे, आता इतर कारणे बघूया. तर मित्रांनो, इतर कारणामध्ये बँकेच्या त्यांच्या कार्यानुसार व्यापारी बँका, औद्योगिक बँका, सहकारी बँका, विनिमय बँका, बचत बँका, शेतकरी बँका, भूविकास बँका असे प्रकार पडतात. ते समोर आपण बघूया. पत दस्तऐवज आणि पत किंवा पतपत्रे. ठीक आहे, याच्यामध्ये काय आहे हे भारतीय चलनक्षम दस्तऐवज अधिनियमाच्या कलम 13, एक मिनिट, कलम 13 मध्ये दिलेल्या व्याख्येनुसार ज्या दस्तऐवजांचे चलनाप्रमाणे स्थलांतर होऊ शकते, म्हणजे चेक झाला, वचनचिठ्ठी झाली, हुंडी झाली, हे बघा पतपत्रे यांचा समावेश होतो. कशामध्ये? पत दस्तऐवज किंवा पतपत्रे. ठीक आहे, याच्यामधलं आपण पहिलं हुंडी, हुंडी म्हणजे काय ते बघूया. ठीक आहे, आणि तुम्हाला नवीन वाटत असेल पण याच्यावरती प्रश्न येतात आलेले आहे. ठीक आहे, तर हुंडी म्हणजे लिहिणाऱ्याने स्वाक्षरित केलेले कागदपत्र की ज्या कागदपत्रात त्याने एखाद्या विशिष्ट व्यक्तीस अथवा व्यक्ती सांगेल त्यास अथवा ते कागदपत्र घेऊन येणाऱ्या व्यक्तीस निश्चित अशी रक्कम देण्याबाबत विशिष्ट व्यक्तीस अनिर्बंध अशी आज्ञा दिलेली असते.
हुंडी काढणाऱ्यास आदेशक ड्रावर असे म्हणतात मित्रांनो. आणि ज्यास हुंडीची रक्कम मिळवायची आहे त्यास आदाता म्हणजे पेई असे म्हणतात. तर प्रिव्हियस इयरला आणि जी 22 ऑगस्टला एक्झाम झाली आहे PDC बँकेची, याच्यावरती क्वेश्चन आलेलं होतं, हुंडी काढणाऱ्यास काय म्हणतात? ऑप्शनमध्ये होतं पेई, ड्रायव्हर, म्हणजे हे मराठीमध्ये शब्द होते, तर आदेशक हे ॲन्सर राईट असलं असतं. ठीक आहे. तर ज्याच्यावर हुंडी काढली आहे त्यास देता किंवा ड्रावी असे म्हणतात. ठीक आहे. धनादेश, धनादेश म्हणजे चेक होय. ठीक आहे. मागणी केल्यावरच देय असलेली निश्चित अशा बँकेवर काढलेली हुंडी होय. आता धनादेशाचे प्रकार बघूया, म्हणजे चेकचे प्रकार. साधा धनादेश हे खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती पण खूप क्वेश्चन आलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. साधा धनादेश, जो धनादेश रेखांकित केलेला नसतो आणि त्यास साधा धनादेश किंवा खुला धनादेश असे म्हणतात. तर या साधा धनादेशचे दोन प्रकार पडतात, वाहक धनादेश आणि आदेश धनादेश. ठीक आहे. वाहक धनादेशाचे पैसे तो धनादेश बँकेत सादर करणाऱ्या व्यक्तीसही मिळू शकतो. या धनादेशावर पे संदीप कृष्णा जाधव और बेरियर अशा प्रकारची वाक्यरचना असते. ठीक आहे, म्हणजे व्यक्तीचं नाव. आणि आदेश धनादेश, ऑर्डर चेक, आदेश धनादेशावर पे संदीप कृष्णा जाधव और बेरियर अशा प्रकारची वाक्यरचना असल्याने या धनादेशाचे पैसे संदीप कृष्णा जाधव किंवा त्यांनी सांगितलेल्या व्यक्तीसच मिळू शकतात. वाहक धनादेशापेक्षा हा धनादेशाचा सुरक्षित प्रकार आहे. ओके. आदेश धनादेश म्हणजे चेक, ऑर्डर चेक. आता रेखांकन धनादेश बघूया मित्रांनो. हा धनादेशाचा सुरक्षित प्रकार होय. ठीक आहे. याचे पैसे कोणत्याही वाहकास मिळत नाही. या धनादेशाचे पैसे रोख न मिळता ते धारकाच्या खात्यात जमा होतात. त्यामुळे या प्रकारच्या धनादेश चोरी गेल्यास, म्हणजे चोरीस गेला, चुकून दिला गेला अथवा चुकून कमी जास्त रकमेचा दिला गेला तरी या धनादेशाचे पैसे कोणाच्या खात्यावर जमा झाले आहे ते समजू शकते. ओके. आता पोस्टाने धनादेश पाठवायचा असल्यास रेखांकित धनादेश पाठविणे अधिक सुरक्षित आहे. IMP हा IMP आहे मित्रांनो, आणि याच्यावरती क्वेश्चन आलेले आहे, खूप साऱ्या बँकेवरती क्वेश्चन आलेले आहे बँकेला.
आता सर्वसाधारण रेखांकन म्हणजे जनरल क्रॉसिंग. ठीक आहे. जेव्हा धनादेशावर शक्यतो डाव्या बाजूस वरच्या कोपऱ्यात, ओके, दोन समांतर अशा रेषा तिरप्या म्हणजे या स्वरूपात रेषा काढल्या जातात अथवा अशा रेषा काढून त्या रेषामध्ये अँड अशा प्रकारचे असे शब्द लिहिले जातात, तेव्हा त्या रेखांकनास सर्वसाधारण रेखांकन असे म्हणतात. या धनादेशाचे पैसे धारकास रोख न मिळता ते त्याच्या खात्यावर जमा होतात. धनादेश कोणत्याही बँकेवर काढलेला असला तरी धारक त्याचे खाते ज्या बँकेत आहे, ओके, म्हणजे त्याचं खातं ज्या बँकेत आहे अशा कोणत्याही बँकेत हा धनादेश भरणा करू शकतो. आता विशिष्ट रेखांकन म्हणजे स्पेशल क्रॉसिंग, हा पण चेकचा प्रकार आहे मित्रांनो. जेव्हा धनादेशावर दोन समांतर तिरप्या रेषा म्हणजे अशा रेषा काढून त्या रेषामध्ये एखाद्या विशिष्ट बँकेचे किंवा एखाद्या विशिष्ट बँकेच्या विशिष्ट शाखेचे नाव लिहिलेले असते, तेव्हा त्या रेखांकनास विशिष्ट रेखांकन असे म्हणतात. ठीक आहे. विशिष्ट रेखांकनावरती पण प्रश्न आलेला आहे. या प्रकारच्या धनादेशाचे पैसे त्या धनादेशावर ज्या बँकेचे नाव लिहिलेले असते त्या बँकेमार्फतच मिळू शकतात. ओके. आदात्यास म्हणजे पेई विचारून त्याचे खाते असलेल्या बँकेचे वा शाखेचेच नाव या धनादेशावर लिहिलेले असते. ठीक आहे. समोर बघूया चलन क्षमता नष्ट करणारे रेखांकन. आता जी 22 ऑगस्ट 2025ला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारीची बँकेची एक्झाम झाली, त्याच्यावर हा प्रश्न आलेला आहे. चलन क्षमता नष्ट करणारे रेखांकन कोणते आहे? ठीक आहे. तर या प्रकारच्या धनादेशावर दोन समांतर रेषामध्ये not negotiable असे लिहिलेले असते. अशा प्रकारच्या लेखांकनामुळे संबंधित धनादेशाची चलन क्षमता नष्ट होते. ठीक आहे, चलन क्षमता नष्ट होते. हस्तांतरण, एक मिनिट, हस्तांतरण क्षमतेवर मात्र काहीही परिणाम होत नाही. चलन क्षमता नष्ट होते परंतु हस्तांतरण क्षमतावर काहीही परिणाम होत नाही. याचाच अर्थ असा की अशा प्रकारच्या धनादेश दुसऱ्या स्थानिक करणारा त्या धनादेशाचा आदेश कायदेशीर मालक असल्यासच त्याकडून तो धनादेश स्वीकारणारा किंवा त्या धनादेशाचा कायदेशीर मालक असतो. अकाउंट पेई रेखांकन. आता हा काय प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? या प्रकारच्या रेखांकनात दोन समांतर तिरप्या रेषामध्ये अकाउंट पेई हे शब्द लिहिलेले असते. अशा प्रकारच्या रेखांकनामुळे धनादेशाची चलनक्षमता नष्ट होतेच, परंतु हस्तांतरण क्षमताही नष्ट होते. ठीक आहे.
तर अकाउंट पेई यामध्ये चलन क्षमता नष्ट होतेच, ठीक आहे, परंतु हस्तांतरण क्षमताही नष्ट होते, हे इम्पॉर्टंट आहे यामध्ये. आणि हा धनादेश ज्या व्यक्तीला दिलेला असतो त्याच व्यक्तीच्या खात्यावर या धनादेशाची रक्कम जमा करण्यास बँकेस आदेश असतात. ठीक आहे. रेखांकनाचा हा प्रकार सर्वाधिक सुरक्षित आहे, अकाउंट पेई. तर असा प्रश्न येऊ शकतो की रेखांकनाचा सर्वाधिक सुरक्षित कोणता प्रकार आहे, तर हा अकाउंट पेई हा आहे. रकमेवर मर्यादा घालणारे रेखांकन. ठीक आहे. तर या रेखांकनात दोन समांतर रेषामध्ये धनादेशाची रक्कम किती रकमेच्या आत आहे ते लिहिलेले असते. एक्झाम्पल, हे 100 रुपये जसे लिहिलेले आहे तशा प्रकारे. धनादेशातील रकमेत बदल करून कोणीही जादा रक्कम मिळू नये हा या प्रकारच्या रेखांकनाचा उद्देश असतो यामागचा. ठीक आहे. हुंडी धनादेश यामधील तुलना बघूया. ठीक आहे. तर धनादेश अगोदर, धनादेश नेहमी बँकेवरच काढला जातो. धनादेशाचे पैसे मागता क्षणीच त्वरित मिळवायचे असतात. ठीक आहे. इथे प्रिंट मिस्टेक झालेली आहे, टायपिंग मिस्टेक, मागता आहे. ठीक आहे. धनादेश बँकेत सादर करतात, त्वरित पैसे मिळतात. पैसे देण्यासाठी 3 दिवस जादा सवलत नसते. ठीक आहे. धनादेशाचे पैसे देण्यापूर्वी बँकेने तो स्वीकृत करायची आवश्यकता नसते. धनादेश श्रेखांकित करता येते. ओके, श्रेखांकित करता येते. धनादेशावर तिकीट लावावे लागत नाही. ओके. धनादेशाचा अनादर झाल्यास तसेच झाल्याची नोटीस द्यावी लागत नाही. अनादर झालेल्या धनादेशाची सरकारी अधिकाऱ्याकडे नोंदणी करणे आवश्यक नसते. आणि धनादेशाचे पैसे देण्याबाबत धनादेश वटविण्यापूर्वी आदेशक बँकेस देऊ शकतो. ठीक आहे. हे झालं धनादेश. आता हुंडी, हुंडीच्यामध्ये हुंडी आणि धनादेशमध्ये काय फरक आहे ते बघत आहोत. तर हुंडीबद्दल बघूया. तर मित्रांनो, हुंडी बँकेवर त्याचप्रमाणे खाजगी व्यक्तीवरही काढता येते. हुंडीचे पैसे, इथे प्रिंट मिस्टेक झाली आहे, हुंडीच्या प्रकारानुसार मागता क्षणीच किंवा विशिष्ट मुदतीनंतर द्यावे लागतात. ठीक आहे. मुदतीच्या हुंडीचे पैसे देण्यासाठी मुदतीनंतर 3 दिवसाची जादा सवलत असते. ठीक आहे. वरच्या याच्यामध्ये बघितलं त्याच्यामध्ये नसते. आता हुंडीचे पैसे देण्यापूर्वी आज्ञार्थाने तिची कृती द्यावी लागते. एकांकित करता येत नाही. हुंडीवर तिकीट लावावे लागते. ठीक आहे. हुंडीचा अनादर झाल्यास धनाकाने प्रत्येक हस्तांतरकर्त्यास अनादराची नोटीस द्यावी लागते.
विदेशी हुंडीच्या बाबतीत सरकारी नोंदणी अधिकाऱ्याकडे अनादराची नोंदणी करावी लागते आणि हुंडीचे पैसे न देण्याबाबत आज्ञार्थास आज्ञा देऊ शकत नाही. ओके, तर मित्रांनो, एवढं बघितलं आहे आपण. नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू आता, कारण की ही PDF आहे मित्रांनो, याची संपूर्ण तर पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, तर बघू आता तुम्ही जर लाईक सबस्क्राईब चांगलं व्यवस्थित केलं तर नेक्स्ट लेक्चर येऊ शकतो. पण तुम्हाला जर संपूर्ण सिलेबसनुसार PDF पाहिजे असेल आणि याच्यामध्ये PDF plus इंटरव्ह्यूची PDF आहे मित्रांनो, ठीक आहे, तर 350 रुपयाला दोन्ही PDF मिळून जाईल तुम्हाला. आणि प्लस आणखी काही GK related, current related जे पण अपडेट येत राहील त्यानुसार तुम्हाला PDF मिळेल. ठीक आहे, तर 9322367144 या नंबरवरती व्हॉट्सअपवरती कॉल करू नका मित्रांनो. व्हॉट्सअपवरती तुम्ही PDF, कोणती बँक आहे तिचं नाव टाका आणि पेमेंटचं स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, तुम्हाला PDF आणि संपूर्ण बाकीच्या ज्या डिटेल्स आहे त्या मिळून जाईल. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चर तुम्ही जर लाईक आणि सबस्क्राईब चांगलं केलं तर येऊ शकतो. ठीक आहे, माझा गळा थोडा खराब झाला आहे, I hope तुम्ही समजू शकता. Thank you.